राहुरी तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचं चाललंय तरी काय? एकीकडे अध्यात्म, दुसरीकडे पठाणी वसुली. तालुक्यातील चोरीचा आकडा वाढलाय, तपास मात्र शून्य. राहुरी तालुक्यातील काही भागात चोरट्यांनी उच्छाद मांडला असून राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे एकीकडे अध्यात्माचा मंत्र देत आहेत, त्यांचे सहकारी प्रकरण रफादफा करण्यासाठी पठाणी वसुली करताना दिसून येत आहेत. दुसरीकडे मात्र तालुक्यात चोरांनी चोरीचा सपाटा लावलाय. यातून चोरांचं पोलिसांवर वर्चस्व असल्याचं दिसून येत असलं तरी पठाणी वसुलीत पोलीस ठाण्यात कोण कोणाला अंधारात ठेवतंय हेच जनतेला समजेनासं झालंय. राहुरी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अनेक भागात चोऱ्यांचे सत्र थांबता थांबेना. चोरांपुढे पोलिसांचे हात टेकले आहेत. पोलिसांची तपास यंत्रणा आर्थिक तडजोडीमुळे कुचकामी ठरली आहे. तर दुसरीकडे तालुक्यातील सर्वच कार्यक्रमांना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची हजेरी लागत आहे. जनतेचा रोष वाढू नये म्हणून विविध कार्यक्रमातून अध्यात्माचा मंत्र दिला जातोय. राहुरीच्या गुन्हे शाखेतील एका पोलीस दादाने तर सध्या कहरच केलाय. गुन्हा काय आहे यापेक्षा तो गुन्हा मिटवण्यासाठी किती पेट्या देतो यावरच जोर दिला जातो आहे. अदखलपात्र गुन्ह्यातही लाखो रुपयांची मागणी करणारा त्या हवालदाराची सध्या तालुकाभर चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून राहुरी फॅक्टरी आणि तालुक्यातील परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं असून काही दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी परिसरातील शिवतेजनगर भागातील संदीप कराळे यांचा बंद बंगला चोरट्यांनी फोडून सामानाची उचकपाचक केली आहे आणि याच परिसरातील न्यू इंग्लिश स्कूलचे कार्यालयाचं कुलूप तोडून 35 ते 40 हजारांची रक्कम चोरून नेली आहे. डॉक्टर तनपुरे कारखाना कामगार वसाहतीतील विद्युत तारा 4 दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी येथील दत्तनगर भागातील सिद्धार्थ कड यांच्या मालकीच्या स्विफ्ट VDI या चारचाकी वाहनाचे पुढची 2 चाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना ताजी असताना बुधवारी अज्ञात दरोडेखोरांनी देवळाली प्रवरातील ATMवर दरोडा घातलाय. यात 15 ते 20 लाख रुपयांवर डल्ला मारलेला आहे. राहुरी फॅक्टरी भागातील एकाही चोरीचा तपास लागत नाही, तोच दुसरी चोरी होत असल्याने चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलंय. शुक्रवारी सकाळी पुन्हा राहुरी फॅक्टरी परिसरातील डॉक्टर तनपुरे कारखाना कॉलनी भागातील पोस्ट ऑफिस नजीक राहत असणाऱ्या नजीर रज्जाक सय्यद यांच्या राहत्या घरासमोरील अज्ञात चोरट्यांनी घरासमोर उभ्या असलेल्या पिकअप वाहन क्रमांक MH 17 CV 1465 या चारचाकी वाहनाचे पुढचे चाक खोलून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. राहुरी फॅक्टरी ते देवळाली प्रवरा परिसरात काही दिवसांपासून चोरींच्या घटना राजरोसपणे घडत असून अद्यापपर्यंत झालेल्या चोरीचा तपास लावण्यास पोलीस अपयशी ठरले आहेत. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून वाढत्या चोऱ्यांना आळा घालावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.